नमस्कार, मी आज बनवणार आहे हुलग्याच्या शेंगोळ्या. चला तर रेसिपी पाहू मग. त्यासाठी थोडे खोबरे, भरपूर सारा लसूण, 1 ते 1.5 चमचा जिरे, 2 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद व थोडे लाल तिखट देखील टाकले आहे मी व तीळ देखील टाकायचे. थोडेसे पाणी टाकून हे जिन्नस छानपैकी बारीक करून घेतले आहे. आता इकडे मी 2 वाटी हुलग्याचे पीठ घेतले. त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकायचे व जो आपण मसाला बारीक केला आहे तो टाकून घ्यायचा. शेंगोळी छान बनावी यासाठी 1 ते 1.5 चमचा तेल देखील टाकले आहे. बारीक केलेला मसाला देखील टाकायचा. थोडे थोडे पाणी टाकून छान असा घट्टसर पीठ मळून घ्यायचे. थोडेसे तेल लावून हे पीठ अर्धा तास बाजूला झाकून ठेवायचे. अर्धा तासानंतर हातात थोडे थोडे पीठ घ्यायचे व अशी शेंगोळीचा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही शेंगोळी बनवू शकता. माझी आजी अशी शेंगोळी बनवायची म्हणून मी अशी बनवत आहे. चला तर पुढे पाहू मग. एका कढईमध्ये 2 ते 3 पळी तेल टाकायचे. त्यामध्ये जिरे चांगले तडतडून द्यायचे. हिंग व कढीपत्ता टाकायचा. भरपूर सारा लसूण ठेचलेला टाकू शकता तुम्ही, मला आवडतो म्हणून मी टाकला आहे. यामध्ये पाणी टाकायचे. जो आपण मसाला बारीक केला होता त्यामध्ये थोडे पाणी टाकून ते देखील टाकून घ्यायचे. मीठ टाकायचे चवीनुसार. आता शेंगोळीचे पीठ थोडेसे पाण्यामध्ये असे मिक्स करून ते देखील पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे शेंगोळी आपली छान अशी घट्टसर बनते. आता यामध्ये बनवलेले शेंगोळ्या आपण सर्व टाकून घेऊया. 15 ते 20 मिनटं शेंगोळी शिजण्यासाठी लागतात. शेंगोळी आपली शिजून तयार झाली आहे. आता ही शेंगोळी आपण सर्व करूया. पौष्टिक अशी शेंगोळी आपली तयार झाली आहे. धन्यवाद.